Happy birthday to you. Happy birthday dear Ashwin.
Hello, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस ना माझ्यासाठी खूप खास आहे आणि तो स्पेशल बनवण्यासाठी आज मी अगदी पूर्ण मनापासून प्रयत्नही करणार आहे, कारण आज आहे अश्विनचा बर्थडे. तर चला मग आता माझ्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि म्हटलं की आता स्पेशल बनवण्यासाठी मलासुद्धा थोडंसं स्पेशल दिसायला हवं ना, जोक सपाट. पण मला ना जे मी हेअर मास्क आणलेलं आहे ते मला लावायचं होतं, कारण आता मला गावाला जायचं आहे आणि 15 दिवसाला, प्रत्येक 15 दिवसाला आता मी ते हेअर मास्क यूज करणार आहे, कारण उन्हाळ्यात म्हणा किंवा त्या ट्रीटमेंटनंतर म्हणा केस ना थोडेसे ड्राय झालेले आहेत. तर मी आता जे हिलेरी रोडाचं केराटिन हेअर मास्क आहे ना ते लावणार आहे आणि लावल्यानंतर 20 मिनटं ते ठेवावं लागतं आणि याआधीसुद्धा मी यूज केलेलं आहे. त्यानंतर मी लॉरियलचं यूज केलं आहे आणि बी ब्लंटचंही यूज केलं आहे. लॉरियल आणि बी ब्लंट थोडेसे याच्यापेक्षा कॉस्टली आहे, हे थोडंसं स्वस्त आहे. जर तुम्हाला एक ट्राय म्हणून करायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. हे प्रोडक्ट मी टॅग करते. तर सगळ्यात आधी ना हेअर वॉश करून घेतला, छान शॅम्पू करून घ्यायचं, कारण ऑइली केसावर हेअर मास्क लावून काहीच फायदा नाही आहे. त्यानंतर केसही थोडेसे पुसून घ्यायचे आणि मग हे मास्क लावायचं. आता त्यासाठी ना मी पोर्शन करून घेतले, तर अशा पोर्शनमध्ये छानपैकी हे हेअर मास्क लावून घेणार आहे आणि बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये हे आलं. I think 900 ml की ह्याच्यापेक्षा जास्तच असेल. मी ते तो जो बॉक्स आहे ना तोच टॅग करेल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित डिटेल्स मिळतील. तर छानपैकी असं पूर्ण केसांवर हेअर मास्क लावून घेतलं आणि लावल्यानंतर ना खूप छान डोक्याला मसाज केली आणि मला इतकं छान वाटत होतं ना ते मसाज करताना, असं वाटलं की कोणीतरी करून दिली असती ना तर खूप बरं झालं असतं. तर मी अश्विनजवळ गेले, अश्विनने मस्त मला मसाज करून दिली आणि इतकं भारी वाटतं ना, पार्लरमध्ये वाटतं तसं ऑफकोर्स वाटत नाही, कारण त्यांना ती सवय असते, पण तरीसुद्धा ना खूप भारी वाटलं आणि खूप रिलॅक्सिंग वाटलं. छान मानेवर गळ्यावर मस्त मसाज केली. आता 5 मिनटं लागतात मसाजसाठी. त्यानंतर अगदी 5 मिनटासाठी ना अशी स्टीम घ्यायची किंवा मग एखादा टॉवेल असेल, थोडासा जाडसर टॉवेल असेल ना, तो गरम पाण्यात भिजवायचा आणि तो मग असा रॅप करून घ्यायचा. त्यानेसुद्धा ना स्टीम मिळते आपल्या केसांना. अदरवाईज असं स्टीमर असेल जे वाफेराव किंवा मग एका पातेल्यामध्ये गरम पाणी करा, जसं आपण स्टीम घेतो ना चेहऱ्यासाठी तशीच स्टीम आपल्याला आपल्या केसांसाठी घ्यायची आहे. तर अशी स्टीम घ्या 5 मिनटं आणि 20 मिनटं हे असंच ठेवून त्यानंतर आपल्याला फक्त हेअर वॉश करायचं आहे आणि अगदी नॉर्मल पाण्याने, बाकी काहीच लावायचं नाही. मस्त हेअर वॉश केला, त्यानंतर छान असं सिरम लावून घेतलं आणि जो काही बेडवर पसारा दिसतोय ना तो ॲक्च्युली मी कपडे काढलेले आहेत बॅगमध्ये भरण्यासाठी. मग बॅग तर काढली होती आणि माझी बॅग भरणं कसं असतं तर मी थोडे थोडे कपडे ना बॅगमध्ये अशी टाकत जाते आणि फायनल जेव्हा उद्या जायचं आहे किंवा आज जायचं आहे अशा दिवशीच माझी बॅग पूर्ण पॅक होते. आता सकाळी सकाळी ना अश्विनचं मी औक्षण करून घेत आहे. तर आता का करते पुढे मी तुम्हाला सांगतेच, नाहीतर कसं असतं संध्याकाळी केक कटिंग होतो आणि त्याआधी मग असं औक्षण केलं जातं. पण आता म्हटलं की नंतर मग संध्याकाळी मला करता येणार नाही का, तर तुम्हाला पुढे कळेलच. तर आता छानपैकी मस्त आंघोळी झाल्या होत्या आणि आता आम्हाला बाहेरही पडायचं आहे. त्याआधी छान असं औक्षण करून घेतलं. आणि कसं असतं, माझा बर्थडे असला ना की माझा आठवड्यापूर्वीचं प्लॅनिंग सुरू असतं की काय करायचं, काय घालायचं, कुठे जायचं, खूप काही काही असतं. आणि माझंच नाही, आपल्या सगळ्या स्त्रियांचं जेव्हा नवऱ्याचा बर्थडे येतो तेव्हा काय करू आणि काय नको असं होतं. म्हणजे काय आवडीचं बनवायचं, गिफ्ट काय द्यायचं, खरंच आवडेल का, याबद्दल आपण खूप विचार करते. तर असंच आज माझं झालं आहे की काय करू आणि काय नको असं होत होतं. गिफ्टबद्दल तर नेहमीच कन्फ्युजन असतं आणि सगळ्या स्त्रियांचं असतं, कारण पुरुषांचं कसं काहीही विचारलं तर हे माझ्याकडे आहे, ते माझ्याकडे आहे, ह्याची मला गरज नाही आहे, ते मला नको आहे असं होतं. आणि यामुळे ना कधीकधी काहीच दिलं जात नाही आहे. आता रियांशलाही ना माझ्यामुळे अशी एक्साइटमेंट, म्हणजे तो बघतो ना तसंच तो करण्याचा प्रयत्न करतो. तर तो ना मी ऑप्शन करत होते तेवढ्यात तो बेडरूममध्ये गेला आणि काल नाही का त्यांनी त्या गेम्समध्ये 2 किचन्स जिंकले होते, ते त्यांनी अश्विनला दिले. खरं तर त्यांना माहिती होतं की हे त्यांनी कालच जिंकले, पण तरीसुद्धा त्याला वाटलं की काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून तो ते सगळं चालू असताना बेडरूममध्ये गेला आणि ते किचन जे त्यांनी काल जिंकले ते त्यांनी ॲज अ गिफ्ट म्हणून अश्विनला दिलं. सो मुलंसुद्धा ना आपल्याचकडे बघून सगळं हे शिकत असतात. तर मी औक्षण केलं, त्यानंतर बाहेर जाऊन आले. ॲक्च्युली ना आज अश्विनला खायची होती फिश, कारण त्यांच्या आवडीचं मला बनवायचं होतं. म्हटलं ठीक आहे आज मस्तपैकी आपण फिश बनवूया. कुकर लावला आणि आता केकची तयारी करतीये. तर आज माझं असं काही फिशचं प्लॅनिंग नव्हतं, पण खरं सांगू डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी ना अश्विनला आठवड्यातून 2 वेळा फिश खायला सांगितले का, तर अश्विनचं कोलेस्ट्रॉल लेवल थोडंसं जास्त वाढलेलं आहे. त्यानंतर ओमेगा 3, B12 हे सगळं जर बॅलन्स करायचं असेल ना तर फिश is best source. फिशमध्ये जे सोर्सेस आहेत ना ते तुम्हाला जास्त म्हणजे तिथून जास्त मिळतील. त्यामुळे म्हटलं की चला चांगलं काहीतरी खाणंही होईल आवडीचं आणि त्यातून आपल्याला असे सोर्सेसही मिळतील विटामिन्सचे, म्हणून ना तर फिश आणली. त्यानंतर लगेचच ती बनवते आता आणि खूप सोप्या पद्धतीने मी बनवते. जसं तुम्ही बघितलं, आलं लसूणचा पेस्ट आणि आपले जे 4-5 मसाले असतात ते घातले, छान लिंबाचा रस घालायचा आणि त्यानंतर मग रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्येही असे 4 मसाले घातले. खूप काही असं मॅरिनेट वगैरे करून ठेवत नाही, तेव्हाच्या तेव्हाच मी असं तव्यावर शॅलो फ्राय करून घेते किंवा मग अवनमध्ये करते. तर बघू शकता मस्त अशी फिश तयार आहे आणि मला खूप मस्त वाटत होतं. मला ना तसंही आवडतं, मी माझ्या बड्डेसाठीही एक्सायटेड असतेच आणि रियांशचा असू देत किंवा अश्विनचा असू देत, मी त्यांच्यासाठीही तेवढीच एक्सायटेड असते. तर असं अगदी साधं जेवण झालं, म्हणजे फिश फ्राय, डाळ भात, डाळ जरा वेगळ्या पद्धतीने मी बनवली होती आणि सॅलेड. तर खूप साधं पण तेवढंच हेल्दी आजचं जेवण झालं, ज्याची खरंच गरज होती. आणि अश्विन मला म्हणाले की तू केकही बनवू नको, पण बड्डे आहे आणि केक नाही कसं शक्य आहे ना, म्हणजे बड्डेला केक तर पाहिजेच असतं. त्यामुळे अगदी छोटासा मी केक बनवणार आहे आणि खूप असा तामझाम मी करणार नाही आहे, कारण प्रत्येक वेळी ना माझं केकबद्दलही खूप सारं एक्साइटमेंट असतं की अश्विनच्या आवडीचा केक असायला हवा, त्यांच्या आवडीची थीम असायला हवी. आता माझ्याकडे फोटो असतील ना तर मी नक्कीच शेअर करेल. पहिल्यांदा मी छान असं लॅपटॉप, त्यानंतर बुक्सचा केक बनवला होता, त्यानंतर अबाउट शेअर मार्केट त्याबद्दलची थीम होती, त्यानंतर मँगो थीम होती. सगळे ना मी ट्राय करत असते की त्यांच्या आवडीची थीम प्लस त्यांच्या आवडीचा केकही असला पाहिजे. पण यावेळी असं काही नव्हतं. म्हटलं ठीक आहे आपण साधा केक बनवूया. त्याला एक छान असा टच म्हणून रियांशचा हात लागला आणि रियांश ना म्हणाला की, आणि मला वाटतं की खूप तो माझ्यासारखा आहे, म्हणजे मी अशी खूप ना खूप गोष्टींमध्ये ॲक्टिव्ह आहे. आता माझ्याच तोंडून माझ्याच स्तुती करते असं नाही, पण तरीही ना माझं लक्ष खूप असं इकडे तिकडे असतं. मला हेही आलं पाहिजे, तेही आलं पाहिजे, मी हे पण करू शकते आणि होतं बरं का. आपण जर लक्ष दिलं ना तर सगळं होतं. आणि आपण म्हटलं की मी आधीच एवढं सगळं करते, आता मी आणखी काय करू, तर असं विचार केला तर काहीच होणार नाही. तर रियांशही तसाच आहे. तर त्याला ना केक बनवा, केक म्हणजे जसं मी बोलले की आता मी ते डेकोरेट करत होते तर त्यालाही करायचं होतं आणि खूप मस्त पद्धतीने त्यांनी केलं. अगदी परफेक्ट म्हणणार नाही पण तरीही मस्त त्यांनी केलं आणि त्यालाही आनंद झाला. म्हणजे असतं ना की आपण बनवलेलं आहे. आणि तो सांगणार आहे बरं का पप्पा मी पण बनवलं आहे. आणि त्यांनी केकवर काय लिहायचं हे सगळंही त्याच्या मनाने लिहिलं आहे. केक संध्याकाळी मी तुमच्याशी शेअर करेल.
हे सगळं करता करता मला 4 वाजले होते आणि आता कितीही नाही म्हटलं तरी थोडंसं थकल्यासारखं होतंच, त्यामुळे मी थोड्या वेळ पडले आणि आता परत थोडीशी तयारी करायची आहे. केसांवर हात सारखा सारखा जात होता, कारण ज्या दिवशी हेअर मास्क केला ना त्या दिवशी केस खूप सॉफ्ट होतात. त्या दिवशीच काय, जोपर्यंत आपण नेक्स्ट हेअर वॉश किंवा शॅम्पू करत नाही ना तोपर्यंत खूप सॉफ्ट हेअर असतात. आणि अशीच ही प्रोसेस आपण जर कंटिन्यू ठेवली तर आपले केस ना खूप असे सॉफ्ट व्हायला लागतात. तर मी हे कंटिन्यूच ठेवणार आहे. त्यानंतर थोडेसे कपडे ते घडी करून ठेवले आणि बॅगमध्ये तसेच ठेवले. बॅग पॅकिंगचाही व्हिडिओ पुढे येईलच. आजचा चहा मी गार्डनमध्ये न घेता अश्विनसोबत, अश्विनचं काम चालू होतं तर त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता केलं, पण तरीसुद्धा गार्डनमध्ये नाही आलं आणि हे कसं होणार आहे. तर मला आज ना काही कटिंग्स तयार करायच्या होत्या मनी प्लांटच्या. त्यासाठी जे खूप असं मनी प्लांट वाढलं आहे ना, जे असं खाली लोंबत होतं, तर ते मी कट करून घेतलं आणि मी जायच्या आधी ना छान असे कटिंग लावून जाणार आहे, म्हणजे मी येईपर्यंत त्याला छान असे रूट्स आले पाहिजे. आणि नंतर मी मग ते त्याचे असे वेगवेगळे पोर्शन करणार आहे आणि काही किचनमध्ये किंवा असं काही हॉलमध्ये असे ते वेगवेगळे ठेवणार आहे. त्यासाठी छान असे छोटे छोटे पॉट आणायचाही माझा विचार आहे. डीमार्टमधलं ते पॉट तुम्ही बघितलं असेल तर मला खूप आवडलं होतं. तशा टाईपमध्ये अगदी छोटे छोटे मिळाले ना तर मी नक्कीच घेऊन येईल. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याचं कटिंग केलं आणि त्याला ना असा रबर लावून घेतला, म्हणजे अश्विनला पाणी चेंज करायचं असलं किंवा यावरही थोडं पाणी मारायचं असलं किंवा धुवायचं असलं ना तर त्यांना ते डायरेक्ट काढता येईल. म्हणजे त्यांच्या सुविधेसाठी मी हे सगळं करून जाते आहे, कारण त्यांना मी आधीच सांगून दिलं होतं की झाडांना, मनी प्लांटला सगळ्याला पाणी द्यायचं आहे, ते खराब व्हायला नको, एकही झाड मला सुकलेलं नाही दिसलं पाहिजे. तर छानपैकी असे मस्त मनी प्लांटचं कटिंग तयार आहे आणि मी ते समोरच ठेवलं आहे, छान दिसत होतं. आता रात्री ना मी अप्प्यांसाठी हे सगळं तयार केलं होतं आणि माझं लक्षच नव्हतं की बापरे एवढं ते वर येईल. झाकण उघडून बघितलं तर ते असं काय म्हणतात, जसं दूध उतू जातं ना तसं ते बॅटर असं खाली आलं असतं जर आणखी काही वेळ मी त्याला बघितलं नसतं. बघा किती फर्मेंट झालेलं आहे. हे आहे अप्प्यांचं बॅटर. आणि अप्पे कसे बनवायचे आत्ता मला लेटेस्ट एक कमेंट आली, याबद्दल मी काहीच सांगितलं नाही. जर ती कमेंट आधी आली असती ना तर मी पूर्ण रेसिपी शेअर केली असती. ह्यासाठी काहीच नाही, आपल्या ज्या डाळी असतात ना, म्हणजे मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, थोडेसे तांदूळ आणि त्यामध्ये थोडेसे मेथीदाणे घालायचे आणि ते असे भिजत ठेवायचे. आणखी डाळीही तुम्ही घालू शकता. तर अशा डाळींचं मी अप्पे बनवते, खूप छान लागतात. तर एका साईडला अप्पे होत आहेत आणि एका साईडला मस्त अशी शेंगदाणे आणि टोमॅटोची चटणी बनते. आता मागच्या वेळी जी चटणी बनवली ना ती खोबऱ्याच्या चटणीपेक्षाही जास्त टेस्टी लागली आणि खूप सारी बनवता येते, त्यामुळे तीच बनवली, कारण रियांशलाही खूप आवडली होती आणि अप्प्यांपेक्षा तर त्यांनी चटणीच अशी चमच्यानी खाल्ली होती. म्हटलं त्यालाही खाता येईल आणि छानही लागेल, त्यामुळे खूप सारी अशी चटणी बनवली आहे. आणि अप्पे एक एक बनवते तोपर्यंत आता मी तयार होते, कारण आता संध्याकाळ झालेली आहे, अश्विनचं कामही झालं होतं आणि आता करायची आहे केक कटिंगची तयारी. पण त्याआधी अश्विनसाठी जसं मी बोलले की गिफ्ट घ्यायचं होतं, तर गिफ्ट मी घेतलं तर नाही पण ऑर्डरच केलं होतं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी ते गिफ्ट आलंसुद्धा, म्हणजे आजच ते गिफ्ट्स आले. तर मी अश्विनसाठी 2 शर्ट्स ऑर्डर केले होते, कारण त्यांना शर्ट्सच घ्यायचे होते आता ऑफिसमध्ये जाण्यासाठी किंवा तसेही फॉर्मल कपडे लागतात. तर मस्तपैकी वॅन हुसेनचे 2 शर्ट्स ऑर्डर केलेले आहेत, ते मिळाले तर मी टॅग करते. आता दोनपैकी एक शर्ट आता अश्विन घालणार आहे आणि आजच ना हे एक माझं पार्सल आलेलं आहे आणि आलंच होतं, तर रियांशच्या हातून मी ते अश्विनला दिलं आणि त्याला सगळ्यात जास्त घाई होती की ॲक्च्युली हे आहे तरी काय, तर त्याला हे अश्विनला द्यायचं होतं. आणि बघा त्याची घाई गडबड बघा की आत्ता तू ओपन करू नको, पप्पाला दिसायला नको, पप्पाला दिसायला नको, मी त्यांना सरप्राईज देणार आहे, कारण याबद्दल अश्विनलाही माहिती नव्हतं. तर त्यांनी पटकन घेऊन तो बेडरूममध्ये गेला आणि ते ॲज अ गिफ्ट म्हणून त्यांनी परत अश्विनला दिलं. तर हे काही वॉर्डरोब ऑर्गनायझर आहे आणि खरंच हे मी अश्विनलाच देणार आहे, कारण त्यांचा जो कप्पा आहे किंवा शेल्फ आहे ना तिथेही ऑर्गनायझरची गरज आहेच. तर हे 3चा सेट मी बोलवला होता हा, आणि छान क्वालिटी आहे याची आणि हा खूप स्वस्त आहे, म्हणजे स्वस्तमध्ये मला मिळाला. म्हटलं काय माहिती क्वालिटी चांगली असेल की नाही, पण खूप छान क्वालिटी आहे आणि ॲज अ गिफ्ट आता दिलंच आहे तर ते खरंच अश्विनचा जो शेल्फ आहे ना तो मीच व्यवस्थित ऑर्गनाईज करून देईल, म्हणजे आणखी एक गिफ्ट होईल. आणि खरं सांगायचं झालं ना तर गिफ्टचं असं काहीच नसतं पुरुषांचं, फक्त अश्विनचं नाही, पण मला वाटतं की बरेचसे पुरुष ना ते काही मागत नाही आणि मात्र द्यायच्या वेळी सगळं देतात. म्हणूनच ना आपल्या नवऱ्याचा बर्थडे म्हणजे तो फक्त त्याचा नाही तर तो आपल्या नात्यासाठी असतो, कारण नवरा म्हणजे फक्त जोडीदार नाही तर तो आपल्या आयुष्याचा ना सगळ्यात जवळचा मित्र असतो आणि म्हणूनच त्याचा दिवस आपण तितकाच खास आणि अगदी स्वतःचा असल्यासारखा म्हणजे करत असतो, अगदी प्रेमाने, आनंदाने आणि आपल्या अगदी खास अंदाजात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ashwin.
Uncle.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy Birthday, happy birthday, happy birthday to you.
मी ना यावेळी केकवर हजबंड आणि डॅडचं ते असतं ना कॉम्बिनेशन, ते टाकणार होती किंवा मग अश्विन असं नाव टाकणार होती. पण रियांश मला बोलला की मम्मा यावेळी केकवर ना तू पप्पा असं नाव टाक. तर मस्त असं पप्पा नाव टाकलं आणि कसा झाला होता केक मला नक्की सांगा. आता गिफ्ट तर अश्विनला आवडलं आहे, जे शर्ट त्यांनी घातलं आहे खूप छान दिसतंय आणि त्यांना आवडलं आहे. ॲक्च्युली कसं ना त्यांचं असं आहे की त्यांना काय हवं आहे हे सुद्धा कळत नाही. पुरुषांचं असं असतं की त्यांना जेवण चांगलं मिळालं की बस हेच खूप आहे असं म्हणणारे असतात ते. तर आता गिफ्ट झाले, केक कटिंग झाले, त्यानंतर जेवणाचं आणि आजचं खरं तर सगळं जेवण अश्विनच्या मनाप्रमाणे आणि खूप हेल्दी होतं. म्हणजे सकाळीही त्यांची जशी इच्छा होती तसंच मी जेवण बनवलं आणि रात्रीचंही म्हटलं की बाहेर जायचं प्लॅनिंग होतं, पण आता हे सगळं झालं ना आणि हे सगळं कसं झाल्यानंतर आपण थोडेसे जास्त कॉन्शियस असतो कशाहीबद्दल. नंतर मग 1-2 दिवस झाले की अगदी नॉर्मल होतो, पण तरीसुद्धा सुरुवातीला डॉक्टरनी जसं सांगितलं आपल्याला अगदी तसं करायचं असतं. त्यामुळे सगळा घरचा बेत होता, पण खूप छान गेला आजचा दिवस, माझ्यासाठीच खास होता असं म्हणायलाही काहीच हरकत नाही.
तर असं झालं आजचं आमचं बर्थडे सेलिब्रेशन. बाहेर जायचं खूप आधी विचार केला तर प्लॅनिंग होतं, पण आता त्या मेडिसिन चालू झालेल्या आहेत, त्यानंतर डॉक्टरकडे जाऊन आलो, मग ते सगळंच कॅन्सल झालं आणि घरीच असा साधा सिंपल बेत बनवला. केकही नाहीतर आमचं असं होतं की आणि आम्ही तसंही कुठे बाहेर फिरायला वगैरे जात नाही, गेलोच तर फक्त डिनरसाठी किंवा मग लंचसाठी जातो आणि यावेळी तेही झालं नाही कारण बाहेरचं खायचं नव्हतं. सो आता पुढचे 15 दिवस असं होईल की बाहेरचंच खाण्यात येईल अश्विनच्या, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आता घरचं हेल्दी. आणि मला काल आम्ही गेलेलो मॉलमध्ये, तर शर्ट्स बघितले होते आता ऑफिससाठी घालण्यासाठी आणि त्या मॉलमध्ये इतके महाग होते ना शर्ट्स. वॅन हुसेनचं हे आहे आणि कलरही म्हणजे छान आहे, कलर जो आवडतो नेहमी तशाच टाईपमध्ये घेतलेला आहे. आणि तिथे जी प्राईज होती ना ती हे बघा, ह्याच्यावरची प्राईज आहे म्हणजे 1999 आणि मॉलमध्ये बघत होतो तर तिथे 3, 3.5, 4 हजारापर्यंतचे शर्ट होते. सो तिथे काही आमची इच्छा झाली नाही, आम्ही लगेचच मग चेक केलं ऑनलाईन आणि याची प्राईस जरी एवढी असली तरी यामध्ये ऑफर्स आहेत, याच्यापेक्षा अर्ध्या किंवा मग माहिती नाही मला, मी हे प्रॉडक्टच टॅग करेल, म्हणजे हे जे घेतलेले आहे ते डायरेक्ट टॅग करेल. तर हे मस्त मिळाले आणि 2 शर्ट्स मी माझ्याकडून अश्विनला ॲज अ गिफ्ट म्हणून दिले. सो छान वाटतं आणि आता कसं मी दिलं म्हणजे माझ्या बड्डेला मी मागायला मोकळी होईल. सो असं माझं प्लॅनिंग होतं, असं माझं प्लॅनिंग आहे, बघूया काय मला मिळतं. आणि मी तर खरं तर मागूनच घेत असते. आणि आता मी हा ड्रेस आता बाहेर जायचं नव्हतं तरी म्हटलं की चला ड्रेस छान असा घालावा आणि छान वाटतं, खूप लाईट वेट आहे. आता मला हे जे कपडे काढलेले आहेत ना, हे बघा, हा सगळा बंच काढलेला आहे मी, तर तो आता मी जसाच्या तसा बॅगमध्ये ठेवते. आणि बॅग पॅकिंगचा व्हिडिओ मला तुमच्याशी शेअर करायचा होता, आज काही तो पॉसिबल नाही आहे. उद्या व्यवस्थित बॅग भरेल तर पूर्ण व्हिडिओही शेअर करेल. आता झालंच तर एखादी छोटीशी मेकअप किट किंवा मग जे थोडंसं सामान लागतं रोजच्यासाठी त्याची एक किट तयार करते आणि ती तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी तर हे चेंज करते, व्यवस्थित आवरते सगळं, ओटा वगैरे तसाच आहे. डायनिंगवर जेवलो, डायनिंगवरही खूप सारा पसारा झालेला आहे, पण या ड्रेसवर डाग पडू नये म्हणून आता म्हटलं की व्हिडिओला पहिले एंड करते. केलंच तर मग मी जसं बोलले की आता ठीक आहे, जाऊ द्या, आता ना मी तुमच्याशी उद्याच सगळं शेअर करेल. आताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या फुल बॅग पॅकिंगचा व्हिडिओ शेअर करेल, त्यामध्ये मेकअप किट आणि सगळं जे काही मी घेऊन जाते ते सगळं तुमच्याशी शेअर करेल. तसं फारसं काही नसतं, कारण खूप लोड मी घेत नाही, अगदी एका तासात बॅग भरून तयार होते, पण तरीही शेअर करायचं आहे, सो नक्की करेल. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छा त्याबद्दल खरंच खरंच खूप खूप thank you. So चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.